तर ओव्हरऑल सगळे काउंटर बघितले, Ajmera Fashion काय आहे पूर्णपणे आपण बघितले. तर आशा करतो की कोणाला तरी ह्या व्हिडिओचा उपयोग होईल. आणि तसं की आपल्या चॅनलवर आहे ना मॅडम, ज्या महिला आहेत ना त्यांचे बिझनेस आपण छोटे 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 मोठे दाखवतो.
नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये Ajmera Fashion. तर मित्रांनो, आजची कॉन्सेप्ट बनणार आहे प्रिंटेड साडी कलेक्शन. जसे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते ना की आपल्या इथे पंचेचाळीस रुपयापासून कलेक्शनची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, कुठलीही वस्तू जर तुम्हाला पाहायचं आहे किंवा कुठलीही इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर स्क्रोल होताना त्याला कॉन्टॅक्ट साधून तुम्ही इझिली घरी बसून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही घरी बसून मिळवू शकता. तर अजूनही कुठल्या काहीतरी प्रश्नांची उत्तरे तुम्हाला काहीतरी हवी असेल तर कमेंट सेक्शन ओपन आहे ना मित्रांनो, तो कमेंट सेक्शनमध्ये मला नक्कीच तुम्ही प्रश्न विचारू शकता. जसं की आता भरपूर कस्टमर जे आहे ते जेन्युइनली त्यांनी आम्हाला कमेंट केले आहेत की आम्हाला बिझनेसचा सुरुवात करायचा आहे मॅम, पण आम्ही कशा पद्धतीने सुरुवात करायचं आणि कापड बिझनेसच का आणि आम्ही अजमेरा फॅशनमध्येच का यावं. भरपूर इथे सुरतमध्ये तर आम्ही भरपूर ऐकलं आहे की कितीतरी होलसेल मार्केट आहे आणि अजमेरा फॅशनमध्येच आम्ही का यावं, म्हणून असे भरपूर क्वेश्चन्स आहेत जे मी एकच लाईनिंगमध्ये सगळ्यांचे क्वेश्चन्स तुम्हाला मी सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या क्वेश्चनची आन्सर मात्र या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा मित्रांनो. तर प्रत्येक टायमाला आपण कसं आहे नवीन नवीन कॉन्सेप्ट आपल्यासमोर आणतच असतो आणि आपला देखील चांगला प्रतिसाद मिळतो आपल्या व्हिडिओला आणि आपल्या अजमेरा फॅशनला. तर तसंच आपला प्रतिसाद आम्हाला सतत मिळू दे. तर चला मित्रांनो, आपण कॉन्सेप्टकडे वळूया सर्वप्रथम. तर मित्रांनो, प्रिंटेड साड्या जसे की आपल्याकडे आपण पाहताय माझ्या बॅकग्राऊंडला हे सगळ्या प्रिंटेड साड्या आहेत. आपल्याकडे हजारो कलेक्शन भेटतात, हजारोच्या वरती प्रिंटेड साडीची डिझाईन्स असो, कलर्स असो, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स आपल्याकडे ते भेटून जातात. एक एक्झाम्पल सांगून देते. तर मित्रांनो, Ajmera Fashion कसं आहे, एक मॅन्युफॅक्चरर असल्या कारणाने आम्ही होलसेलमध्ये नाही तर फॅक्टरी रेटमध्ये आम्ही डील करतो. तर आपल्या इथे कोणी पण मीडिएटर नाही आहे मित्रांनो, कोणीही मध्यस्थी नाही आहे. तुम्ही एक डायरेक्ट फॅक्टरीकडे येऊन पर्चेसिंग करू शकता.
तर मित्रांनो कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते. ही जी प्रिंटेड साडी आहेत ना, हे तुम्हाला पाहू शकता अशा सेट टू वाईज तुम्हाला मिळतात. Set to wise set to वाईजमध्ये देखील तुम्हाला अलग अलग कलर्स आहेत. तुम्हाला म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या कलर्स भेटतात, वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला भेटत आहे. दहाचा हा कम्प्लिटली बंच राहणार आहे. जरुरी नाही की सगळ्या साडीमध्ये तुम्हाला दहाचाच बंच मिळेल, अकॉर्डिंग साडी जे तुम्ही सिलेक्शन करता. आपल्याकडे कॅटलॉग, नॉन कॅटलॉग अशा दोन प्रकारच्या साड्या इथे अवेलेबल्स आहेत. आता सध्याला मी तुम्हाला दाखवले ना ते नॉन कॅटलॉग आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नव्हे तर तुम्हाला दुसऱ्या प्रकारचे मी दाखवते, जसे की अशा प्रकारचे बंच वाईज. म्हणजे आपल्या इथे कसं आहे वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिक इथे साड्यांमध्ये अवेलेबल होऊन जातं, जसे की रेनियल असो, पूनम साडी असो, शिफॉन असो, पूनम असो, जॉर्जेट असो, सगळ्या प्रकारची साड्या आपल्याला इथे भेटून जातं. फॉर एक्झाम्पल मी आता जे तुम्हाला दाखवते ना तुम्ही पाहू शकता धानी फॅब्रिक राहणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कलर्स पाहू शकता मित्रांनो, सगळ्याच्या सगळ्या कलर्स सोबत तुम्हाला डिझाईन देखील डिफरंट भेटत आहेत. म्हणजे इथे कसं आपल्याकडे प्रिंटेड साड्यामध्ये ना हजारो कलेक्शन आणि हजारो डिझाईन भेटून जातं. जर तुम्हाला तर समजून घ्या की लग्नाचा बस्ता बनवायचा आहे. लग्नाचा बस्ता म्हटलं तर जसं की तुम्हाला माहीतच आहे की आपलं लेनदेनचं काम असतं, I R करायचं असतं, ब्लाऊज पीस द्यायचं असतं, ब्लाउजेस द्यायचं असतं किंवा पेटीकोट द्यायचं असतं किंवा टोपी टॉवल द्यायचं असतं. हे सगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जातं. तर तुम्ही तर बल्कमध्येच उचलणार ना की तुम्हाला जर I R करायचं असेल तर त्याचे ते देखील आपल्याकडे सगळं कलेक्शन इथे भेटून जातं. जर तुम्ही इथे येता ना बल्क वाईज कॉन्सेप्ट तुम्ही उचलू शकता. आपल्याकडे इथे आल्यावरती जर तुम्हाला सगळ्या कलेक्शन ॲज अ फॅक्टरी रेटमध्ये भेटतोय. आणि जसं की प्रश्न हा असो की मॅडम सुरतमध्ये ना एवढं सगळं होलसेल्स आहे, तेवढे सगळे मार्केट आहे, तर आम्ही अजमेरा फॅशनमध्येच का यावं? चला मी ते देखील तुम्हाला क्लिअर करून देते. जसं की प्रश्नामध्येच तुमचं उत्तर आहे मित्रांनो. तुम्ही काय म्हणलं की सुरतमध्ये एवढं होलसेल आहे तर तुमच्याकडेच का? आम्ही होलसेलर नाही आहे ना मित्रांनो, आम्ही फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला सेल आउट करतो. तर हे सर्वात मोठा तुम्हाला एक चान्स आहे, एक संधी आहे आपल्या इथे की आम्ही फॅक्टरी रेटने तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. दुसरी वस्तू काय की आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आणि मार्केटमध्ये चाललेल्या ट्रेंडिंग वस्तू आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. तिसरी वस्तू काय की आमची इथं अजमेरा फॅशन एक ट्रस्टेबल फर्म आहे. तुम्ही इथं न येता देखील घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ती देखील कसं आहे, स्क्रीनवरती नंबर आहे. ऑनलाईन ऑर्डर जसं की तुम्हाला WhatsApp करायचं आहे, आम्ही तुम्हाला पी डी एफ सेंड करतो. पी डी एफ वाईज तुम्ही दो जो सिलेक्शन करणार ना तेच कलेक्शन आम्ही तुम्हाला सेंड करणार, तेच तुम्हाला तुमच्या सिटीपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आपली. एवढ्या सगळ्या आम्ही ट्रस्ट तुम्हाला देतोय. तर तुम्हाला आता कळालंच असेल ना की अजमेरा फॅशनमध्येच का पर्चेसिंग करावं. आणि सर्वात मोठी मोठी गोष्ट म्हटलं तर काय की आपल्या अजमेरा फॅशन इथे खूप वर्षापासून आम्ही इथे काम करतो. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप वर्षापासून. तसं तर मी तुम्हाला सांगायला गेलं तरी पण ना त्याची कालावधी खूपच जास्त आहे. तेवढ्या वर्षापासून आपण इथे काम करतो. त्या अकॉर्डिंगली आपल्या अजमेरा फॅशन एक ट्रस्टेबल फर्म आहे. त्याच्यामुळे तुम्ही आमच्यासोबत जुळलात ना तर तुम्हाला नवीन नवीन कॉन्सेप्ट तर भेटेलच, ते देखील अगदी स्वस्त रेटमध्ये. तर चला नेक्स्ट कॉन्सेप्टकडे आपण वळूयात. ही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, रोलिंग पॅटर्न साडी, जसं की जॉर्जेट मटेरियल राहणार आहे. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने पॅकेजिंग राहणार आहे.
सोबत तुम्ही डिझाईनची जर मी गोष्ट करू ना, चार कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे एका पॅकेजिंगमध्ये. डिझाईन पाहू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला भेटतात. असे नको आहे प्रिंटेड नको आहे तर प्लेन पाहिजे, घ्या प्लेन पण मी तुमच्यासमोर आणलेली आहे. प्लेनमध्ये देखील तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्टची डिझाईन्स, कलर कॉन्सेप्ट आपल्याला भेटत आहे. अशी नव्हे तर अजून प्रिंटेडमध्ये नवीन कॉन्सेप्ट हवी आहे तर तुम्ही पाहू शकता ही देखील नवीन कॉन्सेप्ट आहे. लेहेरिया पॅटर्न आपल्याकडे भेटून जातं. म्हणजे साड्यांचं डिझाईन मी सांगता सांगता थकेल पण आमच्या इथे कलेक्शन नाही संपणार. आणि दुसरी गोष्ट की मॅडम मला बिझनेस करायचा आहे तर मी कशा पद्धतीनं करू आणि कापड बिझनेसच का, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. मित्रांनो जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगतच होते की कापड बिझनेसमध्ये कसं आहे, फायदा होऊ दे ना होऊ दे पण नुकसान मात्र होणार नाही. आणि ही बिझनेस असा बिझनेस आहे ना ज्याच्यामध्ये तुम्ही कधीही कुठेही कसंही बिझनेस करू शकता. ऑनलाईन असो ऑफलाईन असो, कशा पद्धतीनं तुम्ही हा बिझनेस आपला मोठा पुढे जाऊ शकतो आणि प्रॉफिट चांगला कमावू शकता. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधून तिथे सगळ्या प्रश्न तुम्ही विचारू शकता, नाहीतर कमेंट सेक्शन ओपन आहे तिथे देखील तुम्ही मला कळवू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं आणण्याची जबाबदारी माझी. तर मित्रांनो कॉन्सेप्ट कसं वाटलं नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आपल्याला नक्कीच भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.